समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
अनेक माणसं जन्माला येतात आणि जातात. जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला एक दिवस जावेच लागते, परंतु समाजात ज्यांचं कार्य चांगलं असतं समाज त्यांचीच दखल घेत असतं, असं मत सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण सागर पवार यांनी केलं आहे. माण तालुक्यातील बोथे आणि सध्या पुसेगाव येथे वास्तव्यास असलेले तानाजीराव जगदाळे, शरद जगदाळे यांचे पिताश्री माजी सैनिक कैलासवासी शिवराम कोंडीबा जगदाळे यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम राधाकृष्ण मंगल कार्यालय पुसेगाव येथे पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्राथमिक शिक्षक संघाचे माजी जिल्हाध्यक्ष सुनील सावंत, तालुकाध्यक्ष जयकर खाडे, माजी तालुकाध्यक्ष सूर्यकांत कदम, अंकुशराव शिंदे, विष्णू पाचांगणे, शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय भोसले, धर्मराज गमरे, कृषी अधिकारी बाळासो जगदाळे, सिद्धनाथ बँकेचे माजी चेअरमन सुरेश जाधव, प्रियदर्शिनी बँकेचे शाखा प्रमुख राजेंद्र फडतरे, केंद्रप्रमुख जयश्री चव्हाण, हिंदूराव आढाव आदींची प्रमुख उपस्थिती होती. हरिभक्त पारायण सागर महाराज म्हणाले, देह हा नाशवंत आहे. जन्माला आलेला देह एक दिवस जाणारच आहे. आई वडील आहेत तोपर्यंत सांभाळा. डोंगराच्या पलीकडे गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, पण मातीआड गेलेले आई वडील पुन्हा कधीच दिसणार नाही. या कीर्तन सेवेत हरिभक्त पारायण अंकुश महाराज जगदाळे, राजेंद्र जाधव, सर्जेराव महाराज, राजू पवार, बाबा जगदाळे, श्याम महाराज, सोमनाथ महाराज, आनंदराव जगदाळे, काका जगदाळे, शिवाजी जगदाळे यांनी गायन साथ केली. विणेकरी साथ हरिभक्त पारायण मानसिंग फडतरे, मृदुंग साथ मनोज निकम बोथे पुसेगाव भजनी मंडळ यांनी भजन साथ दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हरिभक्त पारायण बाजीराव रणसिंग यांनी केले, तर आभार बबनराव पाटणकर यांनी मानले. यावेळी हनुमंत देशमुख, अंकुशराव पाटील, हनुमंत चव्हाण, ज्योतिराम जाधव, अजित चव्हाण, ब्रह्मदेव ननावरे, नामदेव जगदाळे, बाळासू जगदाळे, ज्ञानेश्वर शिर्के, काकासो माळवे, शिवाजी गोरे, महादेव मन्ने, बबई जगदाळे, शकुंतला सस्ते, अलका फडतरे, सुरेखा जगदाळे आदींसह आजी माजी सैनिक संघटना पदाधिकारी, जगदाळे परिवार आणि बोथे ग्रामस्थ, पुसेगाव ग्रामस्थ, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होता.
श्लोक भूमीतून बाहेर पडताना मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयाग काशी. ती ललाट रेषा आदरणीय तात्यांच्या पुण्य अशा स्मरणानिमित्त. तात्या एक खऱ्या अर्थानं सैनिक होते मंडळी. आज 8 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्ट जवळ आले. अडगळीला पडलेला तिरंगा तारा अडगळीला पडलेली देशभक्तीपर गीतं आता काढा, 4-5 दिवस ती नाचवा, ती गा, त्याच्यावरती बोला. 15 ऑगस्टला पुन्हा 6 वाजतील, पुन्हा आम्ही आमचा तिरंगा गुंडाळू आणि तो कपाटात ठेवू. दुसऱ्या वर्षी पुन्हा काढू 14 ऑगस्टला, पुन्हा त्याला धुवू, त्याला इस्त्री मारू, पुन्हा फडकवू. पण तुमच्या माझ्या हृदयातला तिरंगा हा कायम तेवत राहू द्या. माणसं जन्माला येतात आणि जातात. तात्यांच्या रूपानं कदाचित तुम्ही आम्ही, तात्या आज आपल्यात नसतील, पण आदरणीय तानाजी जगदाळे यांच्या रूपानं तात्यांचं कर्तृत्व आज पुढं जात आहे. संपूर्ण कुटुंब समाजसेवेसाठी, शिक्षण क्षेत्रासाठी त्यांनी वाहून घेतलेलं आहे. आणि अशा या तात्यांच्या चिरंतन अशा स्मृतींना, आत्म्याला भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो. आणि अशी जी माणसं जन्माला येतात बाबा, भाग्यवंता घरी भजन कीर्तन, अशा भाग्यवंताच्याच घरी हे योग येत असतात की जो योग आदरणीय तात्यांच्या रूपानं तुम्हा आम्हाला भगवंताचं नामचिंतन करण्याचा योग आलेला आहे. आज या 8 ऑगस्टला तात्यांचं चिंतन करताना माझ्या राष्ट्रातल्या शेतकरी बांधवाचं, माझ्या राष्ट्रातल्या जवानांचं कायम मला चिंतन व्हावं. कारण तुम्ही आम्ही इथं उभा असतो, माझा राष्ट्रातला जवान त्या सीमेवरती उभा असतो. ऊन, वारा, पाऊस, वादळ याच्यामध्ये तो उभा असतो. तुम्हाला मला त्या गोष्टीची तमा नसते. कधीतरी जन्माला यावं आणि आईबापाचं पांग फेडावं. आमच्या आदरणीय नेते गुरुवर्य सुनीलजी सावंत आत्ता खाली आहे. महाराज, त्यांच्या आईचं निधन आषाढी एकादशी दिवशी व्हावं. आषाढी एकादशीला आईनं स्वतःचा देह ठेवावा कोरोना काळात, आणि आदरणीय गुरुजींनी आईच्या नावानं माऊली फाउंडेशन काढावं. जगाचं फाउंडेशन माऊली हे कधीतरी आम्हाला समजू द्या. हे संत सामान्य नाहीत, संत असामान्य माणसांना असामान्य विचारांकडे नेणारे मंडळी आहेत. आणि म्हणून तात्यांच्या पवित्र अशा स्मृतींना विनम्र असं अभिवादन करतो. तात्यांच्यातलं धैर्य, तात्यांच्यातला निरामयपणा, तात्यांच्यातली देशभक्तीची सेवा, तात्यांनी 1965 साली भारत पाकिस्तानच्या युद्धामध्ये दिलेलं कर्तृत्व एवढंच नाही, अगदी मला आदरणीय जगदाळे सरांनी सांगितलं की तात्या 1971 साली भारत बांगलादेशचं जे युद्ध झालं, त्या भारत बांगलादेशच्या युद्धामध्ये 1.5 वर्ष तात्या हे कुठं होते हे माहीतच नव्हतं. 1.5 वर्ष कुठलंही नाव नाही, कुठलंही लेबल नाही अशी असणारी ही माणसं फक्त भारत माता ह्या एकाच लेबनानं पछाडलेली होती. आज या 8 ऑगस्टला तात्यांचं चिंतन करताना मंडळी तुमच्या माझ्या एका डोळ्यामध्ये पाणी आहे. लता दीदींचं सुंदर गीत आहे मंडळी, हे मेरे वतन के लोगो जरा आंख में भर लो पानी, शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
आपल्या जिल्ह्यातील एक नामवंत कीर्तनकार हरिभक्तीपरायण श्रीयुत सागर महाराज या ठिकाणी वेळात वेळ खर्च करून या ठिकाणी आले. त्यांना सहकार्य करण्यासाठी परिसरातली सर्वच मंडळी आणि सर्व भाविक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. जगदाळे परिवाराच्या वतीनं सर्वच मंडळींना या ठिकाणी निमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आलात. या ठिकाणी विस्तार अधिकारी श्रीयुत चव्हाण साहेब महागाव हेही या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. जगदाळे परिवारांच्या वतीनं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज पुण्यस्मरणाने आपण या ठिकाणी उभं राहिलो. पुण्यस्मरण या शब्दाचा अर्थ असा आहे की केलेल्या चांगल्या कर्माची स्मृती, मनुष्य गेल्यानंतर त्याने केलेल्या चांगल्या कर्माची स्मृती मागे राहते आणि त्याचं स्मरण करणं म्हणजेच पुण्यस्मरण आहे. तात्यांच्या जीवनात तात्यांनी जे कर्तृत्व केलं त्या कर्म आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्या पुण्याचं फल तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. आणि म्हणून आपण सर्वजण इथं जमलात. सर्वांच्या हातामध्ये फुलं आहेत. एक क्षणासाठी सर्वांनी डोळे झाकायचं, तात्याचं स्मरण करायचं आणि एक भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून तात्यांच्या या फोटोवरती पुष्पवृष्टी करायचं आहे. पुंडलिकावरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज. दान
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम आणि प्राध्यापक के व्ही जाधव, पुसेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.